Solapur शहर परिसरातील मतदारांनी भाजपला विधानसभा निवडणुकीत भरभरून सहकार्य केले. बदल्यात भाजपने मात्र सत्ता आल्यानंतर सोलापूरला वाऱ्यावर सोडले. ना मंत्रिपद दिले ना पालकमंत्रीपद. त्यातच आता भाजपात अंतर्गत कुरघोड्यांचा सामना रंगू लागलाय. सोलापुरातील आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोन मातब्बर नेत्यांच्या गटबाजीमुळे भाजप श्रेष्ठींनी अक्षरशः हात टेकले आहेत. म्हणून पक्षाने सोलापूरकडे दुर्लक्ष करत शेजारच्या अक्कलकोट तालुक्यातील आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना बळ देण्यास आरंभ केला. आमदार कल्याण शेट्टींनीही श्रेष्ठींच्या सुप्त बळाच्या जोरावर दोन्ही देशमुखांवर कुरघोडी करण्यास सुरुवात केली. सर्वात प्रथम कल्याण शेट्टींनी जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेवर आपली कमांड बसवली. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही देशमुखांना हादरा बसला. त्यानंतर आमदार कल्याण शेट्टींनी आपला मोर्चा वळवला तो राज्यात आर्थिक उलाढालीत चौथ्या क्रमांकाच्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे. तेथील निवडणुकीत आमदार कल्याण शेट्टींनी सोलापूर शहरातील दोन्ही मातब्बर आमदारांना बाजूला सारत काँग्रेस पक्षातील नेत्यांना हाताशी धरून सत्ता मिळवली. तसेच तेथे सभापती म्हणून काँग्रेसच्या नेत्याला संधी दिली. हे दोन व यासह अन्य काही धोरणात्मक गोष्टींमध्ये नवखे आमदार कल्याण शेट्टी आपल्यासारख्या मातब्बरांना हादरे देत असल्याचे लक्षात येताच कट्टर शत्रू असलेले देशमुख आमदार द्वय आतून एक झाले आणि त्यांनी आमदार कल्याण शेट्टींना धडा शिकवायचे ठरवले. यासाठी त्यांनी सर्वात प्रथम म्हणजे आमदार कल्याण शेट्टी ज्या मतदारसंघातून निवडून येतात त्या मतदारसंघातच त्यांच्या विरुद्ध कडवे आव्हान देण्याची खेळी केली, ती माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेना प्रवेशाने. म्हेत्रेंच्या प्रवेशामुळे फक्त अक्कलकोटमधीलच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांना भविष्यातील आपल्या खेळ्या बदलाव्या लागणार आहेत. म्हेत्रेंचा शिवसेना प्रवेश हा त्यांचा महायुतीमध्ये चंचू प्रवेश मानला जातो. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हेत्रे यांच्या रूपानं आमदार कल्याण शेट्टींच्या वाटेकरी निर्माण होणार आहेत. यातून आमदार कल्याण शेट्टी यांचे पंख छाटण्यात सोलापूरच्या आमदार द्वयांना यश आले. यानंतर बाजार समिती, पक्ष कार्यकारिणी आणि अन्य सत्तास्थानांवर आमदार कल्याण शेट्टींना धक्का देण्याचे या देशमुख द्वय आमदारांचे पुढील ध्येय आहे. जिथे पक्षश्रेष्ठी थकले तिथे हे नवके आमदार कल्याण शेट्टी काय टिकाव धरणार अशी धारणा आमदार देशमुख द्वयांची आहे. एक मात्र खरे आहे की या निमित्ताने का होईना आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख एकत्र आले आहेत. त्यांची ही एकी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीपर्यंत अशीच घट्ट राहिल्यास भाजपला या निवडणुकात यश मिळेल. तसेच त्यांची ही एकी फक्त आमदार कल्याण शेट्टींना धक्का देण्यासाठीच असेल तर आगामी काळात सोलापूर परिसरात भाजप बाह्य शत्रूंपेक्षा अंतर्गत शत्रूंनी बेजार होईल.